तर उद्धव यांचा वाढदिवस म्हणजे काळा दिवस असं म्हणत शिवसेना प्रवक्ता ज्योती वाघमारे यांनी हल्लाबोल केलाय. आजचा दिवस हा शिवसैनिकांसाठी काळा दिवस असं म्हणत ट्विटच्या माध्यमातून ज्योती वाघमारे यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय.
उबाठाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा आज वाढदिवस, पण हा वाढदिवस तमाम शिवसैनिकांच्यासाठी काळा दिवस आहे. उद्धवजी, तुम्हाला आठवतं का आजपासून एकोणीस वर्षापूर्वी याच दिवशी जेव्हा मुंबई ही पुराच्या पाण्याने वेढलेली होती तेव्हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मातोश्रीमध्ये एकटं सोडून तुम्ही पंचतारांकित हॉटेलमध्ये तुमचा वाढदिवस साजरा करत होता.